नमस्कार, आज आपण घोसाळ्याची भजी कशी करायची ते पाहणार आहोत. काही जण याला पारुसा दोडका असं देखील म्हणतात. इथे जवळपास पाव किलो हे घोसावळ आहे, पण यातल्या दोनच घोसावळाची मी भजी करणार आहे आज. आता हे घोसावळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घेतलं की याचे अशा प्रकारे गोल आकाराचे काप करून घ्यायचे आहे भजीसाठी. हे पहा, इथे मी घोसावळाचे अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत. आता या भजीसाठी आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी एक स्टीलचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि आता इथे एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि हे बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. भजी करत असताना नेहमी बेसन हे चाळूनच घ्यायला पाहिजे, त्यामुळे काय होतात, भजी हे खुसखुशीत होतात. अशा प्रकारे इथे मी बेसन चाळून घेणार आहे. आता इथे सगळं बेसन चाळून झालेलं आहे. आता या बेसनामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर यामध्ये जवळपास एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो पण हाताने अशा प्रकारे चोळून टाकायचा आहे. त्यामुळे ओव्याचा वास हा आणखीन छान येतो भजीमध्ये. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे. इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला आधी कोरडं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये 1-2 चिमट सोडा टाकायचा आहे. इथे मी अगदी थोडासा म्हणजेच पाव चमचा एवढा सोडा घेतलेला आहे, तो पण या पिठामध्ये टाकायचा आहे. आणि आता या सोड्यावरती एक अर्धा लिंबाची फोड पिळून घ्यायची आहे, त्यामुळे सोडा हा ॲक्टिव्ह होतो. लिंबू पिळल्याने काय होतं, भजी थंड झाले तरीही ते असे निब्बर होत नाहीत आणि घशामध्ये अडकत नाहीत. तुम्ही कोणतेही भजी करत असताना त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिळून बघा, तुम्हाला त्या भजीतला फरक नक्कीच जाणवेल. आता यामध्ये जवळपास इथे मी अर्धी वाटी स्वच्छ धुवून चिरलेली कोथिंबीर होती, ती या पिठामध्ये टाकलेली आहे आणि आता यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं छान असं सैल असं पीठ तयार करून घ्यायचं आहे आपल्याला भजीसाठी.
आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत याचं आपल्याला भजीसाठी सैल असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आपण नेहमी करतो तसंच याचं देखील आपल्याला भजीसाठी बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारचं, जास्त घट्टही करायचं नाही किंवा जास्त पातळही करायचं नाही. आता इथे कडक तापलेलं 2 ते 3 चमचे तेल या पिठामध्ये आपल्याला टाकायचं आहे. हे तेल टाकल्यामुळं bhaji हे तळताना जास्त तेल शोषून घेत नाहीत आणि bhaji हे छान क्रिस्पी होतात. आता या पिठामध्ये हे कापून घेतलेले घोसाळ्याचे काप टाकायचे आहेत. आता हे काप बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि असे एक एक काप घेऊन त्याची bhaji आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. त्यासाठी गॅसवरती इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं होतं. तेल पण छान तापलेलं आहे. आता या तापलेल्या तेलामध्ये एक एक काप घेऊन बेसनामध्ये कोट होईल अशा प्रकारे बुडवून ते काप आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत आणि याची bhaji आपल्याला तळून घ्यायची आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे हे bhaji सोडून घ्यायचे आहेत तेलामध्ये. इथे तुम्ही पाहू शकता या भजीवरती बेसनाचं आवरण खूप कमी प्रमाणात आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे तर घोसावळचे काप हे बेसन पिठामध्ये फक्त डीप करून त्याची bhaji सोडलेली आहे. डीप केल्यामुळं काय होतं, बेसन हे फक्त दोन्ही बाजूला कोट होतं आणि हे bhaji खायला असेच छान लागतात. अशा प्रकारे इथे bhaji तळून झालेले आहेत. आता यांना एका ताटामध्ये काढून घेते साईडला.
आता इथे आपल्याला राहिलेल्या पिठाची भजी देखील अशाच प्रकारे तळून घ्यायची आहे. हे भजी आपल्याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. अशा प्रकारे दुसरी बॅच देखील भजीची तळून तयार आहे. आता यांना पण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आपले कुरकुरीत घोसाळ्याचे भजी तयार आहेत. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा.